कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कट्टा लाईव्हच्या सोशल मीडियाच्या सर्व प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
त्याला आपण आलात त्याबद्दल आपले आपले सगळ्यांचे आभार मानून आम्हाला साधारण दोन मुद्द्यांवरती चर्चा करायची आहे. काल घडलेल्या घटनेची कोकण विद्या विद्यापीठामध्ये काय रॅगिंग जी रॅगिंग झाली त्याच्यावरती थोडी चर्चा करायची आहे. का कारण विद्यापीठामध्ये आम्ही गेले अनेक महिने काही गोष्टींसाठी पाठपुरावा करतो आणि तिथून आम्हाला असमाधानकारक उत्तरं मिळतात, त्याचं थोडीशी पोलखोल आम्ही करणार आहोत. दुसरी गोष्ट, आमच्यावरती थोडेसे गुन्ह्याचे गुन्हे दाखल होत आहेत. जी कंपनी आपल्या स्वतःच फ्रॉड आहे आणि आज पक्षाकडे आलेल्या काही तक्रारी आहेत आणि तक्रारीच्या माध्यमातून आपण जेव्हा एखादी गोष्ट किंवा एखादा मदत करायला जातो त्या मदती मदतीचा गैरफायदा करून घेऊन कुठेतरी राजकीय पाठबळ त्याच्या पाठीमागे आहे असं वाटतं आणि आपल्याला पक्षाला बदनामी करण्याचा प्रयत्न चालू आहे, त्याविषयी बोलणार आहोत. कोकण कृषी कृषी विद्यापीठाचं जे आहे ते रॅगिंगचं, त्याच्या पाठीमागे मला वाटतं आपण कधी मागणी केली होती?
आपण साधारण एक महिन्यापूर्वीपासून आपल्याला कुणकुण लागली होती की विद्यापीठात काहीतरी अशा पद्धतीचे गैरप्रकार सुरू आहेत, म्हणून आपण एक साधारणतः एक महिन्यापूर्वीपासून विद्यापीठाच्या संपर्कात आहोत. आपण त्यांना तीस प्रश्न विचारले होते. त्या तीस प्रश्नांपैकी एकाही प्र प्रश्नाचे समाधानकारक उत्तर ते देऊ शकलेले नाही आहेत आणि कुठल्याही गोष्टीचं क्लिअरिफिकेशन ते देऊ शकत नाही आहेत. आपण त्यांना साधारणतः महिनाभरापूर्वीच विचारलं होतं की तुमच्याकडे अँटी रॅगिंग कमिटी आहे का, तर त्यांनी आमच्याकडे अँटी रॅगिंग कमिटी अस्तित्वात आहे म्हणून सांगितलं होतं. जर अँटी रॅगिंग कमिटी अस्तित्वात आहे तर ती काय करते, कारण की रॅगिंगसारखे एवढे घृणास्पद प्र प्रकार उघडीस येत आहेत, मग ती ती कमिटी कुठल्या प्रकारच्या मुलांचे समुपदेशन करते, काय काय जा जागृती करते विद्यार्थ्यांमध्ये, याबद्दल काहीच माहिती नाही आहे. जी समिती आहे त्यांनी आम्हाला पेपरवरती दिली, ती पेपरवरतीच आहे, प्रत्यक्षात काही काम नाही तिचं. आणि जर असती तर त्यांना काल त्यासाठी चौकशी समिती अपॉइंट करायची वेळ आली नसती इलेव्हन्थ आवरला. त्यामुळं हे प्रकार आहेत. त्या सोबतीला आपण त्यांना विचारलं होतं की त्यांच्याकडे आकृतीबंधातील एकूण पदं मंजूर किती आहेत, त्या एकाकी पदं किती आहेत, अशी त्यांच्याकडे एकूण त्यांना अलॉट झालेल्या पदांची संख्याची विचारली होती, ती सुद्धा त्यांनी अर्धवट माहिती दिलेली आहे. त्यांच्याकडे एकाकी पदांमध्ये ग्रंथपाल, सहाय्यक ग्रंथपाल, त्यासोबत शारीरिक शिक्षण निवेदक अशा पद्धतीचे पदं त्यांच्याकडे मंजूर आहेत, जी एकाकी आहेत पण त्यांच्याकडे दोन दोन तीन तीन प ह्याच्यावरती काम करतात. कित्येक अधिकारी कर्मचारी आहेत. ठीक आहे, रिसर्च सेंटर असल्यामुळे संशोधन अधिकारी आपण समजू शकतो की त्याला एखादा प्रोजेक्ट आहे तो दोन वर्ष पाच वर्ष चालतो म्हणून त्याला एका जागेवर राहू शकतो. पण असे कित्येक अधिकारी आहेत की सहा सहा सात सात वर्ष एकेच एकाच पदाला टिकून आहेत. तीन वर्षांतर त्यांची बदली झाली पाहिजे होती आणि त्याच अधिकाऱ्यांकडे त्याच त्याच अधिकाऱ्यांकडे एकमेकाचे अधिभार दिले गेलेले आहेत. आणि अत्यंत महत्त्वाचे असलेलं रजिस्ट्रार म्हणजे कुलसचिव, इंजिनियर आणि कॅफो ही तीन पदं ही सरकारी अधिकाऱ्यांची नियुक्ती करायची असते विद्यापीठामध्ये. दोन हजार एक आम्ही त्यांना ज्या वेळेला प्रश्न विचारला की या संदर्भात पाठपुरावा केला काय, कारण की आपल्याकडे सरकारी अधिकारी त्यात कार्यरत नाही आहेत, तर त्यांनी सांगितलं दोन हजार एकोणीसला मार्चमध्ये का एप्रिलमध्ये आम्ही त्या संदर्भात पत्र पाठवलं. त्यानंतर दोन सरकार आली, दोन मुख्यमंत्री आले, त्यानंतर त्यांना कुठल्याही प्रकारचा त्याचा पाठपुरावा करावासा वाटला नाही आणि त्यांच्याकडच्या अस्तित्वात असलेल्या अधिकाऱ्यांकडे त्या इतक्या महत्त्वाच्या पदाचा अधिभार दिलेला गेलेला आहे. कसं आहे, विद्यापीठाचाच अधिकारी जे सरकारी इतक्या मोठ्या पदावरची जबाबदारी असते तो कशा पद्धतीने ट्रान्सपरन्सी त्यामध्ये बाळगू शकेल? भरतीमध्ये सुद्धा अनेक त्यांच्याकडे प्रकार होत आहेत. कंत्राटी भरती त्यांच्याकडे जी काय होते त्या कंत्राटाची जाहिरात त्यांनी देणं गरजेचं असतं किंवा त्यांचं कार्यक्षेत्र पालघर ते सिंधुदुर्गपर्यंत आहे, तिथल्या प्रत्येक ग्रामपंचायतपासून प्रत्येक सरकारी कार्यालयामध्ये त्याची नोटीस लावणं गरजेचं अपेक्षित असतं, पण ते स्वतःच्या विद्यापीठ किंवा कॉलेजपुरतीच तेवढी नोटीस लावायचं काम करतात आणि कंत्राटदार नेमून त्याची कर्मचाऱ्यांची भरती केली जाते. त्यानंतर कंत्राटी कर्मचारी साधारणतः आठ किंवा नऊ वर्ष सेवेची कंत्राटीमध्ये पूर्ण झाल्यानंतर त्याला परमनंट करण्याचा सरकारी नियम आहे. त्यांच्याकडे आठ आठ नऊ नऊ दहा दहा वर्ष पार करून गेलेले काही लोक आहेत, त्यांना सुद्धा ते परमनंट करण्यासंदर्भात कोणती हालचाल करत नाही आहे. त्या संदर्भातले
वेगळा तसा वेगळा विषय नाही आहे, पण आपल्या विद्यापीठामध्ये विद्यापीठापासून म्हणजे झाडगाव येथे एक मत्स्यालय उभारणीचा नवीन निधी उपलब्ध झाला आहे. ॲक्च्युली दोन हजार अठरामध्ये एक जुनं आपल्याकडे मत्स्यालय आहे, म्हणजे पूर्वीपासून आहे ते, पण दोन हजार अठरामध्ये पुन्हा रिन्युअल करण्यासाठी एक नऊ कोटी त्याला प्राप्त झाले आहेत आणि ते काम अजून चालू आहे. असं असताना पुन्हा नव्याने चाळीस कोटी एका नवीन ह्याच्यासाठी निधी उपलब्ध झाला. कसं त्याची एक मी तुम्हाला ही सांगतो, एक दोन तीन दोन हजार चोवीसला म्हणजे दोन मार्चला एक निवेदिका काढली गेली होती कंटेनर रेस्टॉरंट म्हणून. त्याच्यावरती कृषी विद्यापीठाने बारा तीन दोन हजार चोवीसला नाहरकत दाखला घेतला होता, हरकत घेतली होती की सदर त्यांची जमीन असल्याकारणाने पी डब्ल्यू डीने डायरेक्ट ती निवेदिका काढली होती. त्याच्यानंतर पंधरा तीन दोन हजार चोवीसला पुन्हा दुसरी निवेदिका काढली गेली आणि सोळा चार दोन हजार चोवीसला डायरेक्ट वर्क ऑर्डर काढले गेले पी डब्ल्यू डी. त्याच्यानंतर.